आज बनवूया मस्त अशी चमचमीत बेसनाची भाजी. कधी घरात भाजीला नसेल तर अशी बेसनाची भाजी बनवून चवीला खूप छान लागते किंवा कधी नाॅनव्हेज खायची इच्छा झाली असेल तरीसुद्धा ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर त्याकरता मी घेतलं आहे सुकं खोबरं आणि घेतलं एक मीडियम साईजचा कांदा. तर आता कांदा आणि सुकं खोबरं हे आपल्याला दोन्ही भाजून घ्यायचे तव्यावर किंवा कढईत. थोडंसं अर्धा पळीभर आपण त्यात तेल घालायचं आणि कांदा आणि खोबरं मस्त असं भाजून घेऊया. तर इथे कांदा आणि खोबरं छान असं भाजल्या गेलेलं आहे. एक अर्धा एक मिनिट लागतो त्याला, फारसा वेळ लागत नाही. नंतर आपण त्यात घालायचं एक मीडियम साईजचं टमाटर आणि आता हा टमाटरसुद्धा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. टमाटर नरम होण्याकरता थोडंसं मीठ घातलं तरीही चालेल, पण आता हे टमाटर आपल्याला छान असा नरम करून घ्यायचा आहे. तर इथे हा टमाटर छान असा नरम झालेला आहे आणि आता आपण काढून घ्यायचं आणि याला थंड करायचं आणि मिक्सरच्या भांड्यात घालायचं. तर ते सर्व मी मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. नंतर त्यात घालायचं थोडंसं लसूण आणि थोडंसं आपण त्यात घालायचं अद्रक आणि थोडीशी घालायची कोथिंबीर. कोथिंबीर सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आणि अगदी थोडं पाणी घालून आपल्याला हा मसाला करून घ्यायचा आहे. कमीत कमी पाण्यात आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर 3-4 लोकांकरता आपण भाजी करतोय, त्याकरता मी घेतलं 1 वाटी बेसन आणि नंतर या बेसनात आपण काही मसाले आपण ॲड करूया. तर मी घेतलं आहे थोडंसं जिरा पावडर, थोडंसं मी त्यात घातलं आहे गरम मसाला आणि नंतर आपण त्यात घालायचं लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद घालायची आपण त्यात. नंतर त्यात घालायचं पण मीठ अगदी गरजेनुसार, चवीनुसार. आणि आपण जे वाटण तयार केलं त्यातलं अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमच्यापेक्षाही कमी आपण त्यात वाटण घालायचं, म्हणजे चव छान येईल. अर्धा पळीभर आपण तेल घालायचं त्यात आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जेवढे आपण पावडर मसाले घातले ते बेसनात छान असे व्यवस्थित मिक्स होते. हाताने चोळून छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे आपल्याला. चपातीचं जसं पीठ असतं त्याहीपेक्षा आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, म्हणजे जितकं घट्ट मळता येईल तितकं पीठ आपण हे घट्ट मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता हे 5 मिनिटांकरता आपण याला रेस्ट करायला ठेवूया. तर 5 मिनिटांनंतर परत हे पीठ हाताने थोडंसं आपण मळून घ्यायचं आणि याचे आपण आता छोटे छोटे तुकडे करायचे. याचा असं परफेक्ट असा आपण त्याला आकार द्यायचा नाही, हाताने असं तोडून घ्यायचं आणि हलकासा हाताने आपण त्याला दाबून घ्यायचं. या पिठाला आपण कुठलाही आकार द्यायचा नाही, या गोळ्यांना आपण कुठलाही आकार द्यायचा नाही. तर इथे मी सर्व असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हाताने हलकंसं आपण दाबून घ्यायचं आणि आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर त्याकरता मी घेतलं आहे कढईत थोडं तेल. तेल छान गरम झालं की आपण सर्व बेसन पिठाचे गोळे तेलात घालायचे. गॅस मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर हे बेसन पिठाचे जे गोळे आहेत ते आपण तळून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवायची आणि याला कंटिन्यू फिरवत राहायचं, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित ते छान फ्राय होतील.
तर इथे मी छान असे तळून घेतलेले आहे, सुरेख रंग आलेला आहे आणि आता आपण हे काढून घेऊया आणि याच कढईत आपण भाजीला फोडणी करूया. तर तेल छान गरम झाले, त्यात काही खडे मसाले घालायचे आणि हे खडे मसाले 1 मिनिटभर आपण छान असे फुलवून घ्यायचे, म्हणजे याचा फ्लेवर छान असा तेलात उतरतो. नंतर आपण त्यात घालायचं वाटण, सर्व वाटण घालायचं, जेवढं आपण वाटण घेतलेलं होतं तेवढं सर्व वाटण घालायचं आणि हे सुद्धा 1-2 मिनिट परतून घ्यायचं. खडे मसाल्यात मी लवंग, दालचिनी, तेजपान, चक्रीफूल, मसाला वेलची हे सर्व घेतलं आहे. जे घरात खडे मसाले असतील ते घ्यायचे. तर आता हा मसाला मी 1-2 मिनिट छान असा परतून घेतलेला आहे. नंतर आपण त्यात घालायची थोडीशी हळद, लाल मिर्च पावडर घालायची, तुम्ही तुमच्या गरजेनुसार चवीनुसार घाला. मी 1 चम्मच घातली आहे, चम्मच छोटा आहे म्हणून मी 2 चमचे घातले. जिरा पावडर घालायचं 1 छोटा चमचा, धणे पावडर घालायची 1 छोट्या चमच्याभर, शिवाय थोडीशी काश्मीरी लाल मिर्च घातली मी कलर येण्याकरता आणि 1 छोटा चमचाभर मी घेतला आहे मटण मसाला. तर आता हे सर्व पावडर मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आणि हा मसाला 3 ते 4 मिनिट आपण मस्त असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. गरज वाटल्यास त्यात थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, म्हणजे मसाला आपला करपणार नाही आणि व्यवस्थित छान असा परतला जाईल. पाणी घातल्याने काय होतं, मसाला व्यवस्थित छान असा मिक्स होतो आणि छान असा फुलतो, शिवाय छान असा परतला जातो. त्यामुळे थोडंसं पाणी घालून हा मसाला 3 ते 4 मिनिट आपण मस्त असा परतून घ्यायचा. तर इथे मी मसाला 3 ते 4 मिनिट परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तेल छान असं वर आलेलं आहे. एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. कुठलीही भाजी करताना मसाला अगदी व्यवस्थित तो परतायला हवा. आणि आता आपण यात घालायचं पाणी. तर पाणी मी गरम घातले, 1.25 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाणी गरमच घालायचं, त्याने भाजीला छान अशी मस्त तर्री येते. एकदा मिक्स करून घ्यायचं, मीठ घालायचं गरजेनुसार चवीनुसार, परत त्याला मिक्स करायचं आणि या पाण्याला आपण छान अशी उकळी काढायची. तर इथे पाण्याला छान मस्त अशी उकळी आलेली आहे, तेलसुद्धा छान असं वर आलेलं आहे. आणि आता गॅस कमी करायचा आणि यात आपण घालायचे आपले बेसनाचे गोळे. सर्व बेसनाचे तळलेले गोळे आपण यात घालायचे. आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं हे आणि यावर झाकण ठेवून ही भाजी 8 ते 10 मिनिटं म्हणजे आपले जे बेसन गोळे आहेत ते छान असे नरम होतपर्यंत आणि छान भाजी अशी दाटसर होतपर्यंत आपण ही शिजवून घ्यायची एक 8 ते 10 मिनिटं. तर 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजी छान अशी घट्ट आली आहे, गोळे आपले छान असे शिजले आहेत, वर आलेले आहेत, छान असे नरम झाले आहेत. रस्सा पण आपला छान असा घट्टसा दाटसर आलेला आहे. भातासोबत खाण्याकरता ही ग्रेव्ही खूप छान लागते. कसुरी मेथी घातले, थोडी कोथिंबीर घातले आणि ते आपली बेसन गोळ्याची भाजी मस्त अशी तयार आहे. कधी भाजीला नसेल किंवा भाजी खायचा कंटाळा आला असेल तर अशी ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. किंवा कधी नाॅनव्हेज खायची इच्छा झाली किंवा जे नाॅनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी आपण सुद्धा हा उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा.